हाय, हॅलो, नमस्कार. आता आज मी तुम्हाला sunscreen बद्दल सांगणार आहे. उन्हाळ्याची सुरुवात झालेली आहे. तुम्हाला कोणत्या योग्य sunscreen आहेत ती मी आज व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. sunscreen कशी वापरावी आणि कोणत्या वापराव्यात, आपल्या त्वचेसाठी कोणत्या sunscreen चा फायदा आहे हे मी आज सांगणार आहे. उन्हाळा असो किंवा हिवाळा, आपल्या त्वचेसाठी sunscreen हे खूप महत्त्वाचे आहे आणि sunscreen कोणती निवडावी, कशी वापरावी हे सर्व माहिती आज तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. तुमच्या त्वचेचे आरोग्य जपायचे असेल तर sunscreen वापरणं गरजेचे आहे. पण तुम्ही योग्य sunscreen वापरताय का? कोणत्या sunscreen बेस्ट आहेत किंवा चांगल्या आहेत त्वचेस? sunscreen न लावल्यास काय धोके होऊ शकतात? या सर्व प्रश्नांची उत्तरे आज मी तुम्हाला या व्हिडिओत देणार आहे. चला तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. सूर्याच्या UV किरण त्वचा खराब होते. sunscreen त्वचेचे, चला तर मग सविस्तर माहिती घेऊया. तुमच्या त्वचेचे आरोग्य जपायचे असेल तर sunscreen वापर. sunscreen चे दोन प्रकार आहेत. एक तर आहे फिजिकल sunscreen, त्वचेच्या वरती थर तयार करून जी sunscreen त्वचेचे संरक्षण करते. sunscreen वापरताय का? कोणत्या sunscreen बेस्ट आहेत किंवा चांगल्या आहेत त्वचेस? sunscreen न लावल्यास काय धोके होऊ शकतात? या सर्व प्रश्नांची उत्तरे आज मी तुम्हाला या व्हिडिओत देणार आहे. चला तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. सूर्याच्या UV किरणांमुळे त्वचा खराब होते. sunscreen त्वचेचे डाग, टॅनिंग कमी करते व सुरकुत्या कमी करते. त्वचेच्या कर्करोगापासून संरक्षण मिळते. त्वचा कोरडी होण्यास प्रतिबंध लागतो. sunscreen चे दोन प्रकार आहेत. 15 ही घरात हलक्या आणि घरात किंवा हलक्या उन्हासाठी उपयोगी आहे. SPF 15 ही रोजच्या बाहेर जाण्यासाठी व SPF 50+ ही जास्त कडक उन्हासाठी किंवा उन्हात, जास्त उन्हात व बीच किंवा उन्हासाठी, ट्रेकिंगसाठी जास्त उन्हासाठी जी sunscreen वापरली जाते. आता सध्या तर उन्हाळा चालू झालेला आहे, त्यामुळे उन्हाळ्यामध्ये शक्यतो ही sunscreen वापरावी, जी खूप फायदेशीर आहे उन्हासाठी. sunscreen कशी लावावे हे आता मी शेअर करणार आहे. तर असे sunscreen लावल्यानंतर 2 ते 3 तासांनी नंतर sunscreen आपण लावू शकतो, जास्त उन्हात जात असेल तर. तर sunscreen न लावता बाहेर पडू नका. योग्य sunscreen निवडून तुमचे आरोग्य जपा. हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि लाईक शेअर करायला विसरू नका.